हाय. सो फायनली चला. ओ बाई, I शपथ परवी आलो. गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. तर माझा आज पहिला ब्लॉग आहे, म्हणजे फर्स्ट व्हिडिओ. तर आज आम्ही खेकडा पकडायला आलो आहोत. खेकड्या पकडण्यापासूनच पहिला व्हिडिओ तयार करणार आहोत, कारण कसं आहे, काहीतरी इंटरेस्टिंग करण्यासाठी काहीतरी केलंच पाहिजे ना. तर खेकडं कसे पकडतात आणि हा व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की पाहायला भेटेल. तर आज आम्ही इकडे आलो आहोत माळशेज घाटाला. तर तुम्ही लोकेशन बघू शकता, बघा किती सुंदर निसर्ग आहे आणि या सुंदर निसर्गात आम्ही खेकडं पकडायला आलो आहे. तर तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटेल वाटेल म्हणजे बनवणारच आहे मी चांगला व्हिडिओ. तर माझे मित्र पुढे गेले काय माहिती, दिसती पण नाही, मी एकटाच आहे, इकडे लांब आहे. आहेत माझे मित्र, दिसतात का थोडे थोडे नॉर्मल. हा जाऊया त्यांच्याकडे, काय करतात ते बघूया. चलो let's go. आता आम्ही हे किरव्यांचे भोकं पाहतो. खेकडी ओढ्याला धरायला जाणार होती, या ओढ्याला इकडे असं नाही का पाऊस गेला तिकडे. सो फायनली हे बघा, असं खेकडीचा चारा धरायला लागतो. हा हे बघा, या याने खेकडी पकडतात सोप्या पद्धतीने. तुम्ही पण ट्राय करू शकता खेकडी पकडण्याचा. आता इथं ओढ्याला आलोय आणि मग गारण्या बांधून आम्ही खेकडे पकडणार आहोत. हे बघा, एवढा इकडं ओढा जातो, त्याने जायचंय खाली. आणि काळ काळ वॉटरफॉल आहे, खूप पर्यटक येतात पाहण्यासाठी. हा चला बघा, इकडे टोळ पकडायला गेलेत. सो फायनली चला त्यांच्या पाठीमागे जाऊया. ओ बाई, I शपथ परवी आलो ना. हे बघा, या अशी कात राहते धनी. हे बघा सापाची कात राहते. तुम्ही पण सावकाश चला, जर कुठं फिरायला गेले असतील तर सावकाश जा आणि बुट बिट नाही का पायात शूज बीज ते घालून फिरा, कारण तुम्हाला सापापासून इचू काट्यापासून धोका ना भेटला पाहिजे आणि सुरक्षित हिंडा. ते टोळानी ह्या. चलो सो फायनली हा बघा टोळ, यांनी खेकडी पकडता येते. याला नागतोडे बोलतात, मराठीमध्ये याला नागतोडे बोलतात ना, आमच्या भाषेमध्ये याला टोळ बोलतात. सो फायनली चलो let's go.
फायनली आता आम्हाला किरवा सापडलेला आहे, तो बघू शकता. हे बघा कुठे गेला रे, हा किरवा आहे बघा. सो फायनली हा आम्ही धरायला आलो, तर चिंबोऱ्या पकडायला आलो. सो फायनली इथे चिंबोरी पण सापडली. हे बघा, अयो हाय शिकली बोकात. सॉरी मित्रांनो, पकडताना आली मला, सापडली होती मस्तपैकी, पण पकडताना आली. तर आता दुसरी चाललोय. सो फायनली आता घराने बांधायचं काम सुरू आहे. हे बघा अशी हे नागतोडे बांधायला लागतात. हे बघा ही गाराणी. चला अशी गाराणी बांधली का लाईन तर चार पाच खेकड्या बाहेर. फायनली आता घराने बांधून बांधली बांधली आहे. आता खेकडे पकडायला चालू करूया. चला let's go. So finally पहिले खेकड पकडले आहे, तर मी खूपच खुश आहे. तर हे बघा पगली खेकड, हे बघा. तर लोणावळ्यामध्ये कारवी फुललेली, ती कारवी नव्हती, तर अशा प्रकारे कारवीची फुलं असतात. हे बघा, ते वेगळे झाडाची फुलं असतील मला असं वाटतंय. तर तुम्हाला कारवीची फुलं बघण्यासाठी यायची असेल तर माळशेज घाटावर येऊ शकता आणि अशी फुलांचा आनंद घेऊ शकता. सक सकाळी किती भारी सेन्सडा झाला आहे कारवीच्या फुलांचा, अति सुगंध वास येतोय, खूपच छान. पकडलेत. चला त्याच्या केली खेकडी घेऊया आणि पिशवी डालूया. हे देखा डालले. चला let's go. पाखरू किती छान आहे, तिला काय तर झालंय जखम नाही का. सो फायनली खेकड सापडले आम्हाला एक. हे बघा मोठी खेकडी चिंबोरी.
लय भारी दिसत. हे बघा डायरेक्ट, हे बघा पकडली खेकड. हो सो फायनली हे बघा खेकड पकडली. आता चला मोडताना मी नाही दाखवू शकत. सो फायनली तो भाऊ खेकड धरीत आहे. मी तुम्हाला इंटरेस्टिंग फुलं नाही का राणा फुलं दाखवतो. हे बघा, हे कोणते फुलं आहेत काय माहिती, मला पण माहिती नाही. तुम्हाला माहित असतील तर कमेंटमध्ये सांगू शकता. हे बघा, हे बघा डायरेक्ट टांग बरं आमच्या खेळ. सकाळी सकाळी बघा या पाखरांचा खूपच छान आवाज येतोय, तुम्ही ऐकू शकता. आणि बाहेर नव्हतं दिसते. बघा कारवीची फुलं इकडे आहेत माझ्या पाठीमागे, आणि पण इकडे पण आहेत कारवीची फुलं. सात वर्षातून एकदा कारवीची फुलं येतात. जर कोणी पाहिली नसेल तर मा आपलं सॉरी माळशेज घाटावर या. जुन्नरपासून काहीतरी बारा तेरा किलोमीटर आहे आणि पुण्यापासून दोन एकशे ऐंशी का किती किलोमीटर आहे आणि मुंबईपासून काहीतरी एकशे सत्तर किलोमीटर आहे. सो फायनल तुम्ही येऊ शकता आणि कारवी फुलांचा आनंद घेऊ शकता तुम्ही. सो फायनली बघा शकता किती. सो फायनली आपण नदीला पोचलो आहोत आता. हे बघा नदी, उड्यातून नदीला पोचलो आहोत आता. जर खेकडी थोड्याला धरले दहा बारा खेकडी. अशी दुःखी बात हो झाली आहे, माझ्या मित्राची खेकडीनीच गारांनी तोडली आहे. हे बघू शकता या दगडाबुडी, हे बघा डायरेक्ट घरांनी तोडूनच नेली. तो फायनली आता फक्त एकच घराणी राहिली आहे आमच्याकडे. मोठी खेकडा असेल कदाचित नाही का, त्याच्यामुळं एवढे गारांनी तोडायची म्हणजे लई भयान.
फायनली आता चाललो आहे ते तिकडे खाली गेले माझे मित्र, त्यांच्याकडे दुसरी घराणे असेल तर बघूया. चला, हे बघा मासे पण थोडे गुंतले आहेत. तर चला तुम्हाला व्हिडिओ. हे बघा अशी चेंब येतात घराने मासे बांधायला. मासे पिटाल्याची टेक्निक. हे बघा इकडून गुंतलेत, इकडून गुंतलेत मासे बरेचसे. तो फायनली मासे चोखून नीट करून झाले आहेत आणि वाळत घातले आहेत मी मासे, कारण वाळून मच्छी भारी लागते फ्राय, मच्छी फ्राय भारी लागते वाळून. कधी पण ट्राय करा मच्छी फ्राय वाळवून खाली, एकच नंबर लागते. हे बघा मच्छी वाळवलेले, वाळवत ठेवले, हे बघा तुम्ही बघू शकता. सो फायनली जाळं पण आणलेलं होतं आणि नदीला मासे पण होते ना, त्यामुळे जाळं आणलं होतं. आणि मच्छी किती झाली आहे बघा इथं काढतो किती, एक दोन तीन चार पाच छे सात, पाच झाले आहे. पाच किलो झाले ते शिंगटे होते मला खेकडा. सहा सात सात. आणि फायनली इथंच खेकडीने आमची गाणी तोडली होती फायनली. आणि परत तिथं तिथं चाललाय माझा मित्र खेकडा गावाला डसले डसली डसली आहे फायनली. सो फायनली भावाने इथं खेकडे काढून ठेवले आहेत, हे बघू शकता. आता मला पिशवीत ठेवायचे आणि पुढं जायचं आहे. त्यांनी खेकड नाद खेकड आहे, तुम्हाला कॅमेऱ्यात बारीक दिसत असेल पण मोठी खेकड आहे. फायनली आता मला तहान लागलेली आहे आणि हेच पाणी पिणार आहे मी. तरी हिंडाय गेल्यावर हेच पाणी पिऊ पिया लागते. हे बघा किती स्वच्छ पाणी आहे, मिनरल वॉटरपेक्षा चांगलं पाणी आहे. हे बघा किती सुंदर. चला पिया, let's go. हे बघा खेकड ना या लागल्यावर असं हात घालायला लागतो त्याच्या बिळामध्ये, खेकडीच्या बिळामध्ये. हे बघा एकदम झालेली आहे त्याने वाटतंय मला तर असं अंदाज आहे. हे का बघा फायनली खेकड बाहेर, बिळातून खेकड बाहेर आलेली आहे आणि ती पण पळाली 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 पळाली. सो फायनली धरली आहे. बघा इकडे दाखव खेकड. एकाच ठिकाणी दोन ठिकाणी, एकाच ठिकाणी दोन ठिकाणी, एकाच ठिकाणी दोन ठिकाणी फायनली आलेली आहे. हे बघा थोडी छोटी आहे, माझ्यापेक्षा छोटी आहे थोडी. आणि हा फायनली बघा झाडावर बसून खेकडा.
खेकडं बाहेर निघलेले आहे भोकातून हात घालून. हे बघा, हे बघा, हे बघा. सो फायनली मला खेकड डसली आहे इथे इथे जरा खेकड पण आली आहे बाहेर. हे देखा, पण मी पकडून तुम्हाला दाखवतो तोपर्यंत व्हिडिओ. फायनली हे बघा, ही तिची खेकड धरलेली आहे भावाने. तर चला आता त्याच्याकडे जाऊया भावाकडे. पुढे गेलाय. हा इथंच आहे, जाळा मांडतोय. आणि हे खेकडे इथे दोन तीन आहेत, ते घेतो मी पिशवीत घेतो आणि इथे जाळा मांडायला मदत करते. सो फायनली भावाला इथं खेकड डसलेली होती. ओ बाई, इथं डायरेक्ट गरांनी तोडून नेली. फायनली दुसऱ्या दुसऱ्यांदा खेकडीने गरांनी तोडली आहे. तो भावाचा तोंड बहुत ही उदास हो गया, उदास. सो फायनली भाऊ बहुत उदास आहे, मी पण उदास आहे, कारण दोन वेळा खेकडीने गारणी तोडली आहे. हे बघू शकता इथे भावाचं तोंड बहुत मूड. उंबरे किती आलेत, चला खाऊया एक एक. उंबराच्या झाडाला उंबरे बहुत आली आहे, लय महिला आलं. हे बघा, हे खातात त्याची फळं, उंबराचं उंबराची फळं खातात. अरे लय घाणेत, मी नाही खाणार. तो फायनली बघू शकता तुम्ही किती भारी धबधबा आहे काळू नदीचा. हे खोल डोहा आहे, हे बघू शकता किती भारी आहे. हे बघा, एकच नंबर छान आहे. आता दर्शन तावा. हे बघा हे खेकड, हे बघा एव एवढं मोठं खेकड होतं आणि ते पकडलेलं आहे भावानी, आणि या भावाने पकडलेलं आहे. सो फायनली ही पण पकडली दगडा बुडली खेकड. हे बघा, हे बघा ती खेकड.
सो फायनली ही पण पकडली. हे बघा खेकड. सो फायनल ती पण पकडली. एकाच खेक एकाच बोका दोन दोन खेकडी दाखव रे. एकेच बोका दोन दोन खेकडी धरल्या फार डायरेक्ट दोन. सो फायनली तिसरी पण खेकड धरली. हे बघा ही खेकड तिसरी. जरा आता घराण्याला वास द्यायचा आहे म्हणजे खेकडी येईन. तीन तास तीन तास झाले ते सांगतो, तीन मिनिटं झाले खेकडा अजून येईना. मी घराणीला वास नाही राहिला. आता बघा लगेच धाय नाही. सो फायनली खेकड पकडली बघा. सो फायनली आज आम्हाला चितरटीचं झाड गवसलेलं आहे. इतकी भारी मिरची लागते ना, कोणाला पीत बीत असल्यावर ते भा त्याची मिरची चटणी खायची असती. हे बघा, थांब मला हिर. हे बघा, या अशा असतात वांग्याचे झाडावानी त्याचं झाड असतं आणि त्याला काटे असतात, खूपच काटे असतात. पण सो फायनली सगळं खुडून झाले आहे. ते झाड बघू शकता, सगळं खुडून झालेलं आहे. आणि एवढे निघाले त्याचे बघा, एवढे एवढे चितुरटे निघाले. आणि त्याची चटणी बनवायची, पित्ताला दमाला मस्तपैकी उपयोगी असते. तर माझा भाऊ दोन घंट्यानंतर आला इथं खेकडी पकडायला. तर विचारू त्याला किती खेकडी पकडली त्यांनी, किती पकडल्या बरं दाखव. अरा रा रा. एक पण खेकड नाही पकडली त्याला खेकडी. आता किती खेकड्या पकडल्या त्याच्या हातात आहेत बघ. आता पिशवीत घेतो मी. पडली एक खेकड.
सो फायनली आता आम्ही खेकडी धरून चाललो आहे घरी आणि संध्याकाळ पण झाली, आता जातोय घरी. व्हिडिओ तुम्ही पूर्णच बघितला असेल इथपर्यंत आले म्हणजे, आणि आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि फॉलो फॉलो पण करा आणि शेअर पण करा आणि कमेंट पण करा. तर चला भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, tata, good night, see you. आपका दिवस अच्छा हो. चलो.